Ahmednagar जिल्ह्यामध्ये सध्या रुग्णांच्या नातेवाईकांकडून डॉक्टरांवर होणारे हल्ले वाढत चाललेले आहेत. अनेक वेळा डॉक्टर असोसिएशनने देखील या संदर्भात पोलीस प्रशासनाला निवेदने दिली आहेत, तरी देखील पोलीस प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीत. काल सायंकाळी पाथर्डी तालुक्यातील टाकळी मानूर येथील संजीवनी क्लिनिकचे डॉक्टर जितीन वंजारे यांच्यावरती रुग्णांच्या नातेवाईकांनी हल्ला केला असून त्यांना अहमदनगर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून आज अहमदनगर शहरातील डॉक्टर असोसिएशनने त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. अशा प्रकारे डॉक्टरांवर होणारे हल्ले थांबवावेत व आरोपींवर कडक कारवाई व्हावी या संदर्भात अहमदनगर शहरातील डॉक्टर असोसिएशन लवकरच जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेणार असल्याची माहिती अहमदनगर डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रणजित संत्रे यांनी दिली आहे. यावेळी doctor Ashok Bhojane, doctor Vinay Garud, doctor Sanjeev Gadve, doctor Arvind Gaikwad, doctor Subodh Deshmukh, doctor Ganesh Gawande, doctor Surendra Khope, doctor Kiran Kardile, doctor Deepak Karkhele, doctor Ramesh Karale, doctor Arjun Ghule, doctor Rajendra Thorat, doctor P S Ahuja आदींसह इतर डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर जितीन वंजारे म्हणून जे पाथर्डी तालुक्यातील टाकळी महानूर इथं प्रॅक्टिस करतात, काल त्यांच्याकडं क्लिनिकवर ते क्लिनिकवर मोजे असताना त्यांच्याकडं साडेआठ वाजता दोन ते तीन व्यक्तींनी हल्ला केला व त्याच्यात त्याच्या सी सी फुटेज पण आहे. तर त्या फुटेजमध्ये दिसतंय की डॉक्टरांना कशी मारहाण करण्यात आली. आज आम्ही इथे डॉक्टरांना भेटायला आलो सिव्हिलमध्ये. सिव्हिलमध्ये त्यांची पत्नी देखील आहे जी अं, त्यांच्याबरोबर आहे. तीच ती ती गर्भवती असताना ती देखील त्या त्या घटनेने शॉकमध्ये गेलेली, ती सुद्धा त्यांच्याकडे ऍडमिट आहे. आता हे वारंवार डॉक्टरांवर असे हल्ले होत राहतात, कारण की डॉक्टरांना सॉफ्ट टार्गेट समजलं जातं व त्यांच्यावर असे हल्ले वारंवार होत राहतात. त्यांची कोणतीही चूक नसताना केवळ उधारीचे काही पैसे बाकी असलेले ते मागितल्यामुळं संबंधित व्यक्तीला राग आला व त्यांनी त्यांच्यावर मारहाण केली. अशा प्रकार प्रकारचे गुन्हे व्हावा नाही डॉक्टरांना, त्याकरता आम्ही एस पींना देखील निवेदन देणार आहेत आणि याची पूर्ण म्हणजे समाजाने देखील याच्यात बोध घ्यावा व डिपार्टमेंटने देखील याच्यात लक्ष घालावे की त्याला तातडीने न्याय देण्यात यावा.